सध्या भारतासह संपूर्ण maharashtra त गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. अनेक राजकीय नेते एकमेकांच्या घरी जाऊन गणपती बाप्पांचं दर्शन घेत आहेत. अशातच पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गणरायाची आरती करून त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. यानंतर विरोधी पक्षांकडून आता पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर जोरदार टीका केली जाते आणि त्याचाच धागा पकडून राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी काँग्रेसचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंगांचा एक फोटो ट्विट करून विरोधकांवर निशाणा साधलेला आहे. Devendra Fadnavis आंनी हा फोटो ट्विट केलेला आहे. एकीकडे पंतप्रधान Narendra Modi यांनी सरन्यायाधीशांच्या घरी जाऊन बाप्पांचं दर्शन घेतलं, आरती केली, त्यावरून विरोधक टीका करत असतानाच आता उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मनमोहन सिंग यांचा हा एक जुना फोटो ट्विट केला आहे. त्यांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. सरन्यायाधीशांकडे पंतप्रधानांनी गणरायाची आरती केली. अचानक इकोसिस्टम कार्यान्वित झाली, जणू आभाळ कोसळलं. आधीचे पंतप्रधान इफ्तार पार्टी ठेवायचे, त्याला सरन्यायाधीश उपस्थित राहायचे.
Zee 24 Taas.